सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विद्या नानाजी निकम. माझे गाव वजीरखेडे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, राज्य महाराष्ट्र यांची रहिवासी असून यांची रहिवासी असून भारतीय इतिहास प्रबोधिनीतर्फे आयोजित प्र पुण्यश्लोक अहिल्याबाई देवी होळकर यांच्या तीन तीनशेव्या जयंती वर्षनिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा सहभागी होताना मला विशेष आनंद होत आहे होताना मला विशेष आनंद होत आहे. मी आज मातोश्री अहिल्याबाईंचा लोककल्याणकारी राज्यकारभार या विषयावर बोलणार आहे. अहिल्याबाईंनी अहिल्याबाई होळकर यांच्या क लोककल्याणकारी राज्यकारभार खूप महत्त्वाचा होता. त्यांनी राज्यात न्याय, सामाजिक समता आणि आर्थिक विकास यावर लक्ष केंद्रित केले. त्यांनी अनेक लोकोपयोगी कामे केली, जसे की रस्ते, घाट आणि मंदिरे बांधली आणि न्यायव्यवस्था सुधारली. अहिल्याबाईंनी न्यायदानावर भर दिला. त्यांनी निरपेक्ष आणि न्याय न्याय न्यायव्यवस्था स्थापना केली. जिथे लोकांना लवकर न्याय मिळत नाही तिथे लवकर न्याय मिळत नाही आणि गरजू लोकांची काळजी घेतली जात नाही. कल्याणकासाठी कल्याणासाठी योजना आखल्या आणि त्यांची अंमलबजावणीसुद्धा केली. त्यांनी व्यापाराला प्रोत्साहन दिले, नवीन उद्योग उद्योगधंदे सुरू केले आणि जनतेसाठी रोजगाराच्या संधी निर्माण केल्या. त्यांनी आपल्या राज्याचे आणि लोकांचे संरक्षण केले आणि इंदूर शहराचे आणि परिसराचे संरक्षण केले आणि लोकांना सुरक्षित वाटले असे वातावरण निर्माण केले. अहिल्याबाईंनी अनेक मंदिरांच्या जाणे जाणीद्वारे केले, नवीन मंदिरे बांधली आणि धार्मिक स्थळांसाठी देखभालसुद्धा केली. त्यांनी पाण्याची व्यवस्था सुधारली, अनेक नद्यांवर धार बांधले आणि लोकांना पिण्याचे पाणी सोय उपलब्ध करून दिली. त्यांनी कला आणि संस्कृतीला प्रोत्साहन दिले आणि कलाकारांना आश्चर्य दिला आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना प्रोत्साहनसुद्धा दिले. अहिल्याबाई होळकर यांच्या लोककल्याणकारी कारभार आजही लोकांना प्रेरणा दिले. त्यांनी दाखवून दिले की शासन म्हणून जनतेच्या कल्याणासाठी काम करणे किती महत्त्वाचे आहे. त्यांच्या कार्यामुळे आपले नाव त्यांचे नाव इतिहासात नेहमीच आदराने घेतले जाईल. धन्यवाद.